अमित शहा यांनी राज्यपालपद देण्यासाठी शब्द दिला होता, आनंदराव अडसूळ यांचा पुनरुच्चार. मुख्यमंत्रिपदाचा शहा यांनी दिला होता शब्द, तर ठाकरेंनी तेव्हाच बोलायला हवं होतं, अडसूळ यांनी केलं स्पष्ट. रामगिरी महाराज आणि नितेश राणे यांना अटक करण्याच्या मागणीसाठी इम्तियाज जलील यांचं छत्रपती संभाजीनगर ते मुंबई तिरंगा रॅली. शिर्डी आणि नाशिक मार्गे मुंबईकडे ही रॅली जाणार. तिरुपतीमधील प्रसादाच्या प्रकरणाची SIT मार्फत चौकशी होणार, मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडूंचे आदेश. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात SIT गठीत. मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू तिरुपती देवस्थानचे पावित्र्य मलिन करीत आहे. तिरुपतीच्या लाडू वादावर माजी मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी यांची पहिली प्रतिक्रिया. पंतप्रधान मोदींना पत्र लिहून नायडूंना समज देण्याची विनंती. दिल्लीच्या नवनिर्वाचित मुख्यमंत्री आतिशी ह्या आज मुख्यमंत्रीपदाचा कार्यभार स्वीकारणार. जम्मू काश्मीरमधील दुसऱ्या टप्प्यातील निवडणुकांच्या प्रचाराच्या तोफा आज थंडावणार. काँग्रेस नेते राहुल गांधींच्या जम्मू काश्मीरमध्ये 2 सभा, 25 तारखेला दुसऱ्या टप्प्यात मतदान. गृहमंत्री अमित शहा यांचा हरियाणा दौरा. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमित शहांच्या आज 2 सभा. मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा 7वा दिवस. अंतरवाली सराटी येथे संभाजीराजे छत्रपती मनोज जरांगे यांची घेणार भेट. पंतप्रधान नरेंद्र मोदी न्यूयॉर्क दौऱ्यावर. मराठी लोकांची संख्या लक्षणीय. भारतीय समुदायाकडून मोदींसाठी नृत्यही सादर. आपण गुजरातचे मुख्यमंत्री होऊ असं कधीही वाटलं नव्हतं. आपण दुसरा मार्ग निवडला होता, पण सर्वाधिक काळ गुजरातचा मुख्यमंत्री राहिलो आणि त्यानंतर लोकांनी पदोन्नती देऊन पंतप्रधान केलं. अमेरिकेमध्ये मोदींचं वक्तव्य.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.